लोकसभा निवडणुकीच्या आधी कापसाचे भाव वाढतील या आशेवर शेतकरी होते, परंतु राजकीय नेते आणि कार्यकर्ते निवडणुकीच्या कामाला लागले असतानाही कापूस भाववाढीची चिन्हे दिसत नाही. शेतकऱ्यांना मताचा जोगवा मागणारे नेते निवडणुकीत व्यस्त असल्यानं आता कोणी त्यांचा वाली नाही, अशी चर्चा शेतकरी करत आहे. यंदा कापसाची लागवड कमी आहे, त्यामुळे चांगला दर मिळेल असा अंदाज बांधून कापसाचे उत्पन्न घेतले खरे, मात्र दर वाढण्याऐवजी सुरुवातीला मिळणाऱ्या दरात वरचेवर घसरण होत असल्याचं दिसत आहे. सध्या मिळणारा दर परवडणारा नसल्यानं दरवाढीच्या आशेनं कापूस अजूनही शेतकऱ्यांच्या घरातच पडून आहे. कापसाला योग्य भाव मिळत नसल्यामुळं त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. गेल्या वर्षी कापसाला उच्चांकी तेरा हजार रुपये क्विंटल असा दर मिळाला होता. यावर्षी दरात मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. पाच दिवसात क्विंटलचा दर दोनशे रुपयांनी कमी होऊन कापूस सात हजार दोनशे रुपये क्विंटल असल्यानं शेतकरी चिंतेत सापडलाय. दरवाढीच्या अपेक्षेनं शेतकऱ्यांचा कापूस साठवणीकडे कल वाढत आहे. सद्यस्थितीत दरवाढीची शक्यता नसल्याचं तज्ज्ञांकडून जाहीर करण्यात आल्यानं शेतकरी चिंतेत सापडलाय.